हा विष्णुभाऊ, इथं काही कार्यक्रम घेतलाय, कुठलं साहित्य वाटप केलंय, काय कसं काय कार्यक्रम घेतला आज अचानक?
सर्वप्रथम सर्वांना नमस्कार, जय महाराष्ट्र. काल परवा दिवशी जी आपल्या जालना शहरामध्ये ढगफुटी झाली आणि ढगफुटीच्या माध्यमातून तुम्ही पाहिलंच असाल की माननीय आमचे नेते अर्जुनरावजी खोतकर साहेब हे सकाळी पाच वाजतापासून पुढे जालना शहरात फिरले. त्यांच्यासोबत आम्ही शिवसेनेचे पुरे कार्यकर्ते फिरलो आणि त्या माध्यमातून आम्ही जालना शहरात जेव जेवढे पण आमच्या झोपडपट्टी एरिया आहे त्या एरियामध्ये आमच्याकडून जेवढी शिवसेनेकडून मदत होईल तेवढी करण्याचा प्रयत्न करत करीत आहोत. आणि त्यातच एक भाग म्हणून आमचे शिवसेनेचे उपशहर प्रमुख नजीरभाई यांनी आज त्यांच्या वतीने आपल्या लवार महिला येथे ज्या मुलांचे दप्तर वगैरे वाहून गेले होते, शाळेचे साहित्य वाहून गेलं होतं, त्यांच्यासाठी सर्वांना साहित्य आणून दिलं आणि सर्वांसाठी आता खिचडीची व्यवस्था केली. या कार्यक्रमाला आमचे मित्र सामाजिक कार्यकर्ते व मराठा महासंघाचे जिल्हाध्यक्ष अरुण भाऊ देशमुख, आमचे मेघाभैया चौधरी, हड्डू, अल्ताफ भाई, आमचे नजीरभाई व सर्व त्यांचा मित्र परिवार नजीरभाईचा आज खरोखरच खूप आम्ही जे आम्हाला बाळासाहेब ठाकरेंनी शिकवलं ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण, त्या माध्यमातून आम्ही समाजाचं काही देणं घेणं लागतं या हिशोबाने आम्ही माननीय आमचे नेते अर्जुनरावजी खोतकर साहेब व अभिमन्यू खोतकर यांच्या नेतृत्वाखाली शहरामध्ये काम करत असताना ही समाजसेवा करतो आणि ही समाजसेवेचा एक भाग आहे आमचा शिवसेनेचा.